बालमानसशास्त्र, शिक्षणशास्त्र, भाषा विज्ञान आणि कॉमन सेन्स या चारही पातळ्यांवर सरकारचा हा निर्णय गंभीर चुकीचा होता. लोकांचा हिंदीला विरोध का आहे? ती भारतीय भाषा आहे, तुम्हाला इंग्रजी चालते पण हिंदी का चालत नाही? अशा प्रकारचे शब्दछल करणारे आणि भ्रमित करणारे अनेक युक्तिवाद माननीय मुख्यमंत्र्यांनी पण केले. ते सगळे युक्तिवाद मोडून काढले आम्ही. पण जर या दोघांच्या बद्दलची जनमानसातली प्रतिमा या एका आंदोलनाने एकत्रितपणे येण्यामध्ये काही एक भूमिका आमच्या चळवळीला पार पाड पाडायला मिळाली असेल तर त्याचा मला आनंद आहे. आणि नरेंद्र जाधवांनी गेल्या काही दिवसामध्ये मुलाखतींचा सपाटा लावलाय.
बरं.
ते सगळीकडे जाऊन रोज वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. मुळामध्ये एखाद्या समितीच्या प्रमुखाने असं बोलायचंच नसतं, पण आम्हाला आनंद आहे की नरेंद्र जाधव खूप बोलतायत, कारण ते जितकं जास्त बोलतील तितकं आमचं काम सोपं होईल.
बर. बर.
त्यामुळे ते स्वतःला एक्सपोज करतील. आता जर मुख्यमंत्रीच सगळे निर्णय घेणार आहे तर नरेंद्र जाधवांच्या समितीचा काय उपयोग आहे? ती नरेंद्र जाधवांची समिती बरखास्त केली पाहिजे. याचं कारण नरेंद्र जाधव हे बालमानसशास्त्राचे तज्ज्ञ नाहीत. त्या काही लाख बांगड्या फुटल्या त्या मराठी कुटुंबांच्या मधल्या फुटल्या.
हो. बरोबर.
जी काही मोते गळाली ती मराठी कुटुंबांच्या मधली गळाली. म्हणजे देश सांभाळण्यासाठी मराठी माणसांनी त्याग केला आहे, मरण पत्करलेलं आहे. असं असताना तुम्ही का इतर भाषा शिकत नाही, तुम्ही का भारतीय भाषा शिकत नाही, हा प्रश्न मराठी माणसांना विचारणं हे आगाऊपणाचं आहे. त्यावेळेला रामकृष्ण मोऱ्यांनी असं म्हटलं की ब्राह्मणांच्या मुलांनी परदेशात शिकायचं, बहुजनांच्या मुलांनी शिकायचं नाही का? की जर दोन भाषा एकाच वेळेला शिकवून इतका तोटा झाला आहे तर तिसरी भाषा शिकवून महातोटा होईल.
हो. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलेलो आहे श्री दीपक पवार यांना भेटायला. दीपक पवार हे मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष आहेत आणि दीपक पवार किंवा मराठी अभ्यास केंद्र हे दोन्ही नावं अख्ख्या महाराष्ट्राला माहीत झालेले आहेत. त्यांनी मोठी किमया गेल्या काही दिवसात केलेली आहेत. त्यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना एकत्र आणलेलं आहे मराठीच्या मुद्द्यावर. तसं माझी आणि दीपक पवार साहेबांची जुनी ओळख आहे. आम्ही यापूर्वी मी लोकसत्तामध्ये असताना मराठी बी एम म्हणजे बी एम एम जो अभ्यासक्रम आहे तो मराठीत आणण्यासाठी मोठी चळवळ आम्ही एकत्रित उभी केलेली होती. मी त्यांचा चळवळीतलाच सहकारी आहे. त्यामुळे त्यांनी ज्यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्याची किमया केली त्यावेळी मला फार मोठा अभिमान वाटला. ही ही ज्यावेळी चळवळ उभी राहत होती त्यावेळी मी जेलमध्ये होतो आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार त्यावेळी मी ती जेलमध्ये बातम्या वाचत होतो. त्यानंतर मी आता बाहेर आलेलो आहे. बाहेर आल्यानंतर मी दीपक पवार यांच्यासारख्या मान्यवरांच्या मुलाखती घ्यायला सुरुवात केलेली आहे. परवाच मी श्यामसुंदर सोन्नर यांची मुलाखत घेतली होती आणि आज मी दीपक पवार यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तर दीपकजी, Lay Bhariमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद तुषार.
तर सर, पहिलं मला सांगा की ही जी तुम्ही किमया केली मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र आणण्याची, तर ही किमया कशी केली त्याविषयी जरा सांगा.
मुळामध्ये तुषार, या प्रकारची काही किमया माझ्याकडनं घडली आहे असं सर्वसाधारणपणे लोक म्हणतात, पण आम्ही दोन ते अडीच महिने तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या विरोधामध्ये आम्ही काम केलं आणि ते करताना आम्हाला असं लक्षात आलं की नागरी समाजाच्या चळवळींनी एकत्र येऊन लढलं पाहिजे, पण त्याचबरोबरीने राजकीय पक्षांनी पण लढलं पाहिजे. राजकीय पक्षांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे असं वाटल्यावर आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या अजित नवलेंना भेटलो, काँग्रेसच्या हर्षवर्धन सपकाळांना भेटलो. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी आम्हाला आमंत्रण दिलं आणि त्यांच्याबरोबर माझी संयुक्त पत्रकार परिषद झाली. त्याच दिवशी जवळपास त्याच वेळेला राज ठाकरेंकडे दादा भुसे हे त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी किंवा सादरीकरणासाठी ते आणि राहुल रेखावार असे गेले होते. आणि सात तारखेचा एकोणतीस तारखेची शासन निर्णयांची होळी करण्याची सभा आणि सात तारखेचं धरणं आंदोलन असा कार्यक्रम एकत्रितपणे आम्ही जाहीर केला. त्याच वेळेला जवळपास अर्ध्या तासाच्या नंतर राज ठाकरेंनी त्यांचा कार्यक्रम सहा तारखेला जाहीर केला. त्या दरम्यान ज्या काही चर्चा उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि त्या दोघांच्या पक्षामध्ये झाल्या त्यातून दोन्ही पक्षांनी वेगवेगळे कार्यक्रम घेण्याच्या ऐवजी एकत्रितपणे पाच तारखेला मोर्चा घ्यावा अशा निष्कर्षाप्रत्यय आले. आणि त्यावेळेला आम्ही लोकांना हे स्पष्ट केलं होतं की हा कार्यक्रम जो काही आहे दोन्ही भावांच्या एकत्र येण्याचा, त्याचा आम्हाला आनंद आहे, कारण जनमानसामध्ये तशा प्रकारची भावना आहे. पण त्याचबरोबरीने सरकार जोपर्यंत निश्चितपणे आणि निर्णायकपणे माघार घेत नाही तोपर्यंत आपण आंदोलन चालू ठेवलं पाहिजे. तर एकोणतीस तारखेला ज्या वेळेला शासन निर्णयांची प्रतिकात्मक होळी झाली आणि शब्द दिल्याप्रमाणे उद्धव ठाकरे स्वतः आले, त्यांच्या पक्षातले झाडून सगळे नेते आले, मनसेच्या वतीने सुद्धा नितीन सरदेसाई आले, काँग्रेसचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आले. याचा एक मोठा परिणाम हा सरकारवर झाला आणि सरकारने, जे सरकार आधी असं म्हणत होतं की आम्ही अनिवार्य केलंच नाहीये, आम्ही सर्वसाधारणपणे हिंदी शिकवणार नाही आहोत, हिंदीला पर्याय दिलेले आहेत, लोकांचा हिंदीला विरोध का आहे, ती भारतीय भाषा आहे, तुम्हाला इंग्रजी चालते पण हिंदी का चालत नाही, अशा प्रकारचे शब्दछल करणारे आणि भ्रमित करणारे अनेक युक्तिवाद माननीय मुख्यमंत्र्यांनी पण केले. ते सगळे युक्तिवाद मोडून काढले आम्ही आणि त्यामुळे शासनाला एकोणतीस तारखेला शासन निर्णय रद्द करायला लागले आणि त्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन बंधूंनी पाच जुलैला विजयी मेळावा घेतला. हा त्यांचा चांगुलपणा आहे की तिथे आम्ही सगळे इतर लहान सहान राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आणि भाषेच्या चळवळीतले कार्यकर्तेही गेलो होतो. आणि तिथं गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी आम्ही केलेल्या संघटनाचं नाव घेतलं त्यांच्या जाहीर कार्यक्रमामध्ये व्यासपीठावरून आणि त्यानंतर श्रोत्यांमधून सुद्धा ही चळवळ चालवणाऱ्या व्यक्तीला व्यासपीठावर बोलवावं अशा प्रकारची मागणी झाली आणि मग तिथे त्यांनी व्यासपीठावर बोलावलं. तर माझा रोल किंवा माझी भूमिका तुषार मला वाटतं एवढीच आहे. दोन्ही भावांच्या मध्ये संघटनात्मक पातळीवर चर्चा होतच असेल, दोन्ही भावांच्या मध्ये जनमानसात काय प्रति इच्छा आहे याचा विचार होतच असेल. एका अर्थाने कावळा बसायला आणि फांदी तुटायला किंवा फांदी नीट व्हायला एकच गाठ पडली असं म्हणता येईल. पण जर या दोघांच्या बद्दलची जनमानसातली प्रतिमा या एका आंदोलनाने एकत्रितपणे येण्यामध्ये काही एक भूमिका आमच्या चळवळीला पार पाड पाडायला मिळाली असेल तर त्याचा मला आनंद आहे.
अच्छा सर, हिंदी सक्तीची आहे म्हणून ही चळवळ उभी राहिली म्हणजे त्याच्या विरोधात, आणि शासन तर सांगत होतं की आम्ही म्हणजे जो जी आर असा नाहीच आहे की ते सक्तीची नाहीच आहे हिंदी, आणि जे अंधभक्त आहेत तेही तसाच प्रचार करत होते. मग हे हिंदी खरंच सक्तीची होती की नव्हती, त्यातला नक्की गोलमाल काय आहे?
असं आहे की तुषार, सोळा एप्रिलला शासनानं पहिला शासन निर्णय जाहीर केला. त्याच्यामध्ये पहिली ते पाचवीच्या टप्प्याला मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये एस एस सी बोर्डाच्या इंग्र हिंदी सक्तीची करायची आहे असं सरकारने ठरवलं. त्याच्यावर खूप गदारोळ झाला. सरकारला मुळामध्ये इतकं पाशवी बहुमत त्यांच्याकडे आहे की सरकारला अपेक्षाच नव्हती की लोक इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना विरोध करतील. तो विरोध केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दोन तीन उत्तरं दिली, दोन तीन प्रकारचे युक्तिवाद केले. मुख्यमंत्र्यांनी उत्तरं दिली असं मी का म्हणतो, कारण दादा भुसेंकडे काही म्हणण्यासारखं नव्हतंच.
अच्छा.
ते सतत असं म्हणत राहिले की आम्ही हिंदी सक्तीची केलेली नाहीये आणि हिंदी शिकणं लोकांच्या दृष्टीनं आवश्यक आहे. जर सर्व पत्रकार परिषदांमध्ये, तर तू अनेक पत्रकार परिषदा पत्रकार म्हणून पाहिलेल्या आहेस, त्याच्यामधली जर दादा भुसेंची देहबोली पाहिली तर या माणसाला हा निर्णय घ्यायचाच नव्हता आणि कोणाच्या तरी दबावाखातर तो निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी या माणसावर सोपवण्यात आली आहे आणि हे आपल्याला बळजबरीने करावं लागतं आहे, हे लोकांना कळावं एवढी स्पष्टता दादा भुसेंच्या देहबोलीमध्ये होती.
अच्छा. अच्छा. अच्छा.
त्यामुळे बोललं कोण तर कोणतं मुख्यमंत्री. ते म्हणले की लोकांना इतर भाषा चालतात पण हिंदी चालत नाही. तर भारतीय भाषा लोकांना आवडतातच, हिंदी लोक शिकतातच, पण त्रिभाषा सूत्राचा ज्याचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी वारंवार केलेला आहे ते त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात कोठारी कमिशन पासून आहे आणि सहावी नंतर लोक तिसरी भाषा शिकतातच.
बरोबर. बरोबर. बर. हो, पाचवी सहावी नंतर.
हा हा प्रश्न आपण लोकांना म्हणजे मराठी लोकांनी, मराठी नेत्यांनी, मराठी अभिजनांनी उत्तर भारतातल्या लोकांना विचारलं पाहिजे की आम्ही तिसरी भाषा म्हणून तुमची भाषा शिकतो आहोत, तुम्ही तिसरी भाषा म्हणून काय शिकता?
हां, हां. बरोबर.
जर तुम्हाला गेली चाळीस वर्ष महाराष्ट्रात आल्याशिवाय तुमच्यातल्या एका मोठ्या लोकसंख्येचं पोट भरत नाही, तर तुम्ही इथं आल्यानंतर हिंदी आमची भाषा आहे, मराठी आमची भाषाच नाही, आम्हाला तुम्ही सांगणारे कोण, हिंदी ही राष्ट्रभाषा आहे, अशा प्रकारचं थोतांड मराठी माणसाला सांगण्यापेक्षा इथं येण्याच्या आधी तुम्ही मराठी शिकणं जास्त शहाणपणाचं आहे. आणि हे माननीय मुख्यमंत्र्यांनी हिंदी भाषकांना पहिल्यांदा सांगायला पाहिजे होतं.
बरोबर.
हे न करता ते मराठी लोकांना असं म्हणत राहिले की तुम्ही हिंदीचा दुस्वास करू नका.
आणि आजही बोलले ते
आजही ते म्हणाले, जेएनयू
जे एन यू मध्ये, एवढे म्हणजे इतकं जागतिक दर्जाचं ते विद्यापीठ आहे, तिथं जाऊन ते असंच बोलले.
जेएनयू मध्ये ते असं म्हणाले की कोणत्याही भाषांच्या बद्दल अनादर करावा असा मराठी माणूस संकुचित नाहीये.
नाही. हो.
आणि तशा प्रकारचं उदाहरण त्यांनी पानिपताचं दिलं.
हां.
ते उदाहरण देताना ते असं म्हणले की पानिपतावर मराठे का लढले, तर अब्दालीसारखा जो परका माणूस आहे त्या अब्दालीसारख्या परक्या शत्रूला लढण्यासाठी भारतभरामधनं लोकांनी मराठ्यांना विनंती केली. त्यातनं सदाशिवराव भाऊ तिथं गेले, लढले आणि मराठ्यांचा मोठा पराभव झाला. आता ते जे काही सांगतात माननीय मुख्यमंत्री ते अर्धसत्य काय आहे? मराठ्यांचा पराभव झाला, अब्दाली पुन्हा भारतावर चालून आला नाही हे बरोबरच आहे, पण उत्तरेतले सगळे लोक शीख, जाट, राजपूत यांच्यातल्या कोणीही मराठ्यांना तिथं मदत केली नाही.
हो. हो. साथ दिली नाही, बरोबर.
म्हणजे ज्या काही ज्या काही लाख बांगड्या फुटल्या त्या मराठी कुटुंबांच्या मधल्या फुटल्या, जी काही मोते गळाली ती मराठी कुटुंबांच्या मधली गळाली.
हो. बरोबर.
म्हणजे देश सांभाळण्यासाठी मराठी माणसांनी त्याग केला आहे, मरण पत्करलेलं आहे. असं असताना तुम्ही का इतर भाषा शिकत नाही, तुम्ही का भारतीय भाषा शिकत नाही, हा प्रश्न मराठी माणसांना विचारणं हे आगाऊपणाचं आहे.
हो.
मराठ्यांची सत्ता शिवाजी महाराजांच्या काळापासून, मग शिवाजी महाराजांनी दिल्ली जिंकली पाहिजे असं म्हटलं होतं.
हो.
राजाराम महाराज पालथे जन्माला आले तर लोकांनी म्हटलं की हे अशुभ आहे, तर त्यावर शिवाजी महाराजांनी तो दिल्ली पालथी घालील अशा प्रकारची भविष्यवाणी वर्तवली.
हं. अच्छा. अच्छा. बर
महादजी शिंदेंना तर दिल्लीच्या दरबारामध्ये अत्यंतिक मान होता आणि दिल्लीचा सुलतान त्यांच्या शब्दावर चालत होता.
बरोबर.
पण तरीही मराठ्यांनी दीर्घकाळ दिल्लीचं तख्त राखलं.
हो.
दिल्लीचं तख्त जिंकणं किंवा फोडणं त्यांना सहज शक्य असताना मराठ्यांनी केलं.
हो.
एवढंच नव्हे तर तिथं जाऊन सुद्धा मराठ्यांनी आपली भाषा लादली नाही. म्हणजे मराठी समाज, म्हणजे इथे मी मराठा हा जातीवाचक शब्द म्हणून वापरत नाही, हा भूगोलवाचक शब्द आहे.
बरोबर. बरोबर.
इथून जाणारा प्रत्येक माणूस हा मराठा आहे. तर या सगळ्या लोकांनी आपली भाषा लादली नाही, आपली संस्कृती लादली नाही.
बरोबर.
अशा लोकांना तुम्ही सांगता की तुम्ही दुसऱ्यांच्या भाषा शिका, म्हणजे याचा अर्थ असा आहे की जे समंजस आहेत, जे सहनशील आहेत, जे अकोमोडेटिव्ह आहेत, उदारमतवादी आहेत, अशा लोकांच्या उरावर उत्तर भारतीयांना बसण्याची परवानगी देणं हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं काम आहे का, याचं पण उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
बरोबर. मुख्यमंत्री असे बोलले होते की ही भाषा घेतल्यामुळे ज्यावेळी मुलं पुढे सीईटीच्या अभ्यासक्रमाला जातील त्यांना ते क्रेडिट लागतं. तर मी स्वतःही साहेब तेरा वर्ष शिक्षण कव्हर केलेलं आहे, तर ते पुढे क्रेडिट मिळवण्यासाठी हे पहिलीला म्हणजे हिंदी मिळवल्याचा कसा फायदा होणार, म्हणजे काय त्यांच्यात म्हणजे कुठल्या आधारे ते बोलत होते?
असं आहे की मुख्यमंत्री मुख्यमंत्री ज्या इकोसिस्टीममधनं, ज्या परिसंस्थेमधनं येतात तिथं खोटं बोला पण रेटून बोला हा त्यांच्या कार्यपद्धतीचा भाग आहे. ते काय म्हणतात की क्रेडिट्स किंवा श्रेयांकन मुलांना मिळेल.
हो.
आता श्रेयांक एकतर मुळामध्ये ते जे श्रेयांकन आहे ते माध्यमिक आणि उच्च शिक्षणासाठी आहे, शालेय शिक्षणासाठी, प्राथमिक शिक्षणासाठी अजिबात नाही.
बरोबर.
आणि समजा असं आपण वादापुरतं गृहीत धरू की काही श्रेयांकन मिळणार आहे, तर हिंदी भाषा शिकली तरच ते क्रेडिट मिळणार आहे का?
हं.
हिंदीच्या ऐवजी जर एखादं मूल गाणं शिकलं, हिंदीच्या ऐवजी एखादा मूल खेळ शिकलं, एखा हिंदीच्या ऐवजी एखादं मूल चित्रकला शिकलं, तर तेच क्रेडिट त्या मुलांना मिळणार नाहीत का?
हं. बरोबर.
म्हणजे सीईटी असेल, नीट असेल, इतर ज्या सगळ्या परीक्षा आहेत ज्यांचा बागुलबुवा माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि शालेय शिक्षण मंत्र्यांनी निर्माण केला, त्याच्याबद्दल महेंद्र गणपुले, किशोर दरक, रमेश पानसे या मंडळींनी कागदोपत्री पुरावे देऊन सिद्ध केले की ते खोटं बोलतायत.
अच्छा.
म्हणजे श्रेयांकनाचं जे सगळं चित्र मुख्यमंत्र्यांनी निर्माण केलं ते केवळ पालकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी होतं की त्यामुळे पालक कन्व्हिन्स करायचं पालकांना आणि पालकांनी म्हणावं शाळांना की नाही आमची मुलं मागे पडायला नको तर तुम्ही त्यांना हिंदी द्या. आता हे एकदा निसंदिग्धपणे खोडून काढल्यानंतर आता हे लोक काय करतायत, अनेक शाळांमध्ये मुख्यमंत्र्यांवर मुख्याध्यापकांवर शिक्षणाधिकारी जे आहेत ते दबाव आणून जाहीरपणे सांगू नका पण आतून हिंदी शिकवा, तोंडी हिंदी शिकवा, अशा प्रकारच्या लबाड्या अनेक शाळांमध्ये चालल्या आहेत.
अच्छा. बर बर
आणि राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, स्वयंसेवी संस्थांचे कार्यकर्ते आक्रमकपणे त्याला विरोध करताना दिसत आहेत. त्यामुळे श्रेयांकनाबद्दल रेखावारने जे सांगितलं ते खोटं आहे, दादा भुसेंनी जे सांगितलं ते फसवणूक आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं ते खोटं बोला पण रेटून बोला या त्यांच्या मातृसंस्थेच्या इकोसिस्टीमचा भाग आहे.
सर, मगाशी तुम्ही बोललात की दबाव होता, म्हणजे शिक्षण मंत्र्यांवर दबाव होता, तर हा जो दबाव आहे हा याचं उगमस्थान कुठलं आहे? म्हणजे केंद्रातलं आहे काय, केंद्रातल्या कमिट्यांचं आहे की केंद्रातल्या नेत्यांचं आहे की राजकारणातलं आहे? बिहारमधून हो त्याचं काय उगमस्थान आहे का निवडणूक?
असं आहे की बिहारच्या निवडणुका हे एक त्याचं तात्कालिक कारण असेल. म्हणजे बिहारमध्ये नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्षाचा जो अलीकडचा मधुचंद्र आहे राजकीय, तो इतका ते राजकारण इतकं गचाळ पद्धतीनं चाललंय की ते राज्य तर भाजपला जिंकायचं आहेच, पण ते राज्य जिंकून त्यांना ज्याप्रमाणे त्यांनी उद्धव ठाकरेंचा निकाल लावण्याचा प्रयत्न केला तसा नितीश कुमारांचा पण निकाल लावायचा आहे.
हो.
म्हणजे त्यांना शेवटी एकला चलो रे याच पद्धतीनं पुढे जायचंय.
बरोबर बरोबर.
आता अशा परिस्थितीत बिहारमधले जे लोक महाराष्ट्रात नोकऱ्या करतात, रोजगार करतात आणि जे मतदानासाठी त्या राज्यामध्ये परत जातात त्यांची मन भ्रमित करण्याच्या एका व्यापक कारस्थानाचा हा भाग असू शकेल, ते अमान्य करता येणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की या राज्यामध्ये जे सरकार आता प्रचंड बहुमत घेऊन आलेलं सरकार आहे त्या सरकारला असं वाटतं की हिंदी भाषा ही त्यांच्या मातृसंस्थेच्या एका व्यापक अजेंड्याचा भाग आहे. हिंदी, हिंदू, हिंदुस्थान हा जो व्यापक अजेंडा आहे ज्याच्यामध्ये एक देश, एक भाषा, एक संस्कृती, एक धर्म हे लोकांमध्ये आणायचं आणि एक साची, एक जिन्सी अशा प्रकारचा राष्ट्रवाद जर निर्माण करायचा तर त्यातला सगळ्यात महत्त्वाचा अडथळा आहे लोकांच्या भाषेमधला जिवंतपणा. उत्तर भारतामध्ये या प्रकारचं भाषिक सपाटीकरण त्यांना करता आलंय. म्हणजे ब्रज, अवधी, बुंदेलखंडी, मगही, भोजपुरी या सगळ्या भाषा पूर्ण रोड रोलर खाली त्यांनी चिरडून टाकल्यात आणि एकच हिंदी भाषा त्यांनी उरवली आहे. दक्षिणेत त्यांना शिरता येत नाहीये कारण लिपीचा प्रश्न आहे आणि तमिळनाडूमध्ये तीव्र द्रविड अस्मिता आहे, केरळमध्ये केरळबद्दलची अस्मिता तीव्र आहे. मधल्या भागात आहे महाराष्ट्र, तो धड उत्तरेत पण नाहीये, धड दक्षिणेत पण नाहीये आणि तो पश्चिमेत आहे, पण पश्चिमेत त्याच्याबरोबर गुजरात आहे आणि गोवा आहे. तर गोव्याचा जीव एकदम लहान आहे आणि गुजरात ही जवळपास वीस पंचवीस वर्ष भारतीय जनता पार्टीच्या प्रयोगशाळेची जागा आहे. त्यामुळे आता महाराष्ट्र ही त्यांच्या प्रयोगशाळेची जागा आहे.
अच्छा.
आणि इथे मुंबईच्या एम एम आर प्रांतामध्ये, कारण मुख्यमंत्री बोलताना कधी मुंबईचा उल्लेख करत नाहीत, महामुंबईचा उल्लेख करतात, एम एम आरचा उल्लेख करतात.
अच्छा. बर.
या एम एम आर प्रांतामध्ये उत्तर भारतीयांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आणखी दहा पंधरा वर्ष जर मराठी आणि हिंदी या दोन भाषा एकाच पद्धतीने शाळेमध्ये शिकवल्या गेल्या तर या दोन भाषांच्या व्याकरणातलं साधर्म्य आणि वैधर्म्य लक्षात घेता हळूहळू मुलांची भाषा अशा पद्धतीनं मिश्र होत जाईल की हिंदीची उपभाषा म्हणून मराठी उरण्याचा धोका आहे.
असं जर झालं तर सगळ्या एम एम आर प्रांतातल्या साडेतीन चार कोटी लोकांमध्ये हिंदी ही सर्वाधिक लोकांची भाषा असेल, मराठी ही त्यानंतरची असेल, गुजराती त्यानंतरची असेल, पण गुजरात्यांचं एकूण आर्थिक वर्चस्व मुंबईवरचं एवढं प्रचंड आहे की त्यांच्या भाषेला सुद्धा ते स्थान मिळेल जे आत्ताच्या घडीला महाराष्ट्रात त्याला त्यांना मिळत नाही. आणि त्यामुळे एम एम आरचं वेगळं राज्य जर करायचं अगदी भाषावार प्रांत रचनेचा निकष वापरून, तर त्यासाठी सुद्धा हिंदी भाषकांची बहुसंख्या असणं या भागात गरजेचं आहे.
अच्छा. अच्छा.
मग गरज पडली तर त्याचा केंद्रशासित प्रदेश करायचा, गरज पडली तर त्याचं राज्य करायचं.
अच्छा.
या दीर्घ पल्ल्याच्या राजकारणाचं हे एक वाहन आहे. आणि म्हणून हिंदी सक्तीकडे फक्त हिंदी सक्ती म्हणून नाही तर हिंदीच्या देशांतर्गत वर्चस्वाचं आणि सांस्कृतिक वर्चस्ववादाचं हत्यार म्हणून पाहिलं पाहिजे.
अच्छा. अच्छा. अ, सर, ते मुख्यमंत्री असंही बोलले होते की जरी जी आर रद्द केला असला तरी आम्ही हिंदी लागूच करणार, ते कितवीपासून लागू करायचे ते नंतर ठरवू. तर त्यांच्या या विधानाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
एका वृत्तवाहिनीला च्या कार्यक्रमामध्ये मी आणि चिन्मयी सुमित सहभागी झालो होतो, तेव्हा आम्ही त्यांना असं म्हटलं होतं की सरकारनं दोन पावलं मागे घेतली आहेत, कारण सरकारला चार पावलं पुढे जायचं आहे.
बरं.
तर त्याच कार्यक्रमामध्ये तासाभरानंतर मुख्यमंत्री असं म्हणले की काही झालं तरी त्रिभाषा सूत्र लागू होणारच आहे, परकीय भाषा चालतील पण भारतीय भाषा चालणार नाही, हे मी सहन करणार नाही, असं मुख्यमंत्र्यांचं विधान आहे.
अच्छा.
प्रश्न असा आहे की जर त्यांना परकीय भाषा सहन होत नाही तर हा निर्णय त्यांनी त्यांच्या घरातनं घ्यायला पाहिजे.
बरोबर.
स्वतः त्यांच्या कन्येला त्यांनी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घातलंय, याचा अर्थ त्यांनी दहा वर्षांच्या पूर्वी, पंधरा वर्षांच्या पूर्वी भारतीय भाषांच्या पेक्षा हिंदीला महत्व देण्याचा, इंग्रजीला महत्व देण्याचा निर्णय घातलाय.
हो. हो.
I C S E शाळेमध्ये त्यांची कन्या शिकली आणि त्या कन्येला त्यांच्या गुणही चांगले मिळाले, पण I C S E आणि सी बी एस सीच्या शाळा हिंदी माध्यमाच्या आहेत की नाही?
बरोबर.
जर माननीय मुख्यमंत्र्यांचं आणि ते ज्या परिवारात येतात त्या परिवाराचं हिंदी भाषेवर एवढं प्रेम आहे आणि विदर्भामध्ये, नागपुरात काही ठिकाणी हिंदीचा चांगला प्रभावही आहे, तर त्यांनी आपल्या कन्येला हिंदी माध्यमाच्या शाळेत का नाही घातलं?
हं. बरोबर.
म्हणजे तुम्हाला इथं स्वतःच्या बाबतीमध्ये तुम्हाला इंग्रजी हवी आहे, बहुजन समाजाने मराठी मागितली की तुम्ही त्यांना सांगता की पण तुम्हाला इतर भाषा का नको आहेत?
हं. बरोबर.
प्रश्न असा आहे की तिसऱ्या भाषेच्या सक्ती बाबतीत जेव्हा माननीय मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही तिसरी भाषा सर्वसाधारणपणे हिंदी शिकू पण इतर पण भाषा शिकू, तर घटनेच्या आठव्या परिशिष्टामध्ये बावीस भाषा आहेत.
हं.
हिंदी आणि मराठी जर आपण बाजूला काढली तर वीस भाषा उरतात. म्हणजे महाराष्ट्रातल्या समजा एखाद्या जिल्ह्यामधल्या पाच तालुक्यातल्या एखाद्या शाळेनं प्रत्येक तालुक्यात असं म्हटलं की आम्हाला तमिळ शिकायचंय, दुसऱ्याने म्हटलं मल्याळम शिकायचंय, कोणाला पंजाबी शिकायचंय, वीस मुलं लागतात त्यासाठी. तर या वीस मुलांना तमिळ आणि पंजाबी शिकवण्यासाठी शिक्षक सरकार कुठून आणणार आहे? दुसरीकडे सरकार काय म्हणतं, वीस पेक्षा कमी शिक्षक जिथं असतील त्या शाळा सरकार बंद करणार आहे. तुम्ही वीस पेक्षा कमी मुलं असलेली शिक्ष असलेल्या शाळा बंद करणार, त्याची समूह शाळांमध्ये रूपांतर करणार. मग वीस पेक्षा कमी मुलं असलेल्या शाळा तुम्ही बंद करणार तर वीस ते चाळीस अशी मुलं असलेल्या किती शाळा आहेत महाराष्ट्रात? काही हजार शाळा आहेत. या शाळांमध्ये एकच शिक्षक अनेक ठिकाणी असा असतो की जो पहिली ते चौथी शिकवतो, जो एकात एकच शिक्षक मराठी पण शिकवतो, गणित पण शिकवतो, विज्ञान पण शिकवतो, समाजशास्त्र पण शिकवतो. मग आता सरकारच्या नियमाप्रमाणे त्याच माणसाने तमिळ पण शिकवायचं आहे का? त्याच माणसाने हिंदी पण शिकवायचं आहे का? सरकार पुढे जाऊन असं म्हणतं की जर ऑफलाईनला पुरेसे विद्यार्थी मिळाले नाहीत तर आम्ही ऑनलाईन शिकवू. कोविडच्या काळामध्ये ऑनलाईन शिक्षणाचे तोटे काय आहेत हे लोकांच्या लक्षात आलंय, पालकांच्या लक्षात आलंय, शिक्षकांच्या लक्षात आलंय, मुलांच्या लक्षात आलंय. मुलांचा अटेन्शन स्पॅन कमी झाल्याचं सगळ्यांना कळतं.
बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर ऑनलाईन शिकवण्याची व्यवस्था करणार असाल तर अंतिमतः तुम्ही त्या मुलांना नीट शिकवतच नाही आहात आणि ते तुम्ही सिद्ध करताय.
बरं.
त्यामुळे ज्यावेळेला माननीय मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही तिसरी भाषा सक्तीची करणार आहोत, तेव्हा त्यांच्या म्हणण्याचा अर्थ आहे आम्ही हिंदी सक्तीची करणार आहोत. आश्चर्य असं आहे की त्यांनी नरेंद्र जाधवांची समिती नेमली आहे आणि नरेंद्र जाधवांनी गेल्या काही दिवसामध्ये मुलाखतींचा सपाटा लावलाय.
बरोबर. बरं.
ते सगळीकडे जाऊन रोज वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. मुळामध्ये एखाद्या समितीच्या प्रमुखाने असं बोलायचंच नसतं, पण आम्हाला आनंद आहे की नरेंद्र जाधव खूप बोलतायत, कारण ते जितकं जास्त बोलतील तितकं आमचं काम सोपं होईल.
बर. बर.
त्यामुळे ते स्वतःला एक्सपोज करतील. आता मुख्यमंत्री जेव्हा म्हणले की तिसऱ्या भाषेची सक्ती आम्ही करणार आहोत, तेव्हा नरेंद्र जाधव वेगळं काहीतरी म्हणाले. त्यानंतर पार्लमेंटमध्ये सरकारने काहीतरी उत्तर दिलं, त्याच्यावर जाधव काहीतरी वेगळं म्हणाले. आणि जर मुख्यमंत्रीच सगळे निर्णय घेणार आहे तर नरेंद्र जाधवांच्या समितीचा काय उपयोग आहे?
तर तुम्ही नरेंद्र जाधवांच्या समितीचा उल्लेख केला. नरेंद्र जाधवांची आज एक बातमी आलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की जगात कुठल्याच देशामध्ये तीन भाषा पहिलीपासून शिकवल्या जात नाही. तर म्हणजे ही समिती मान्य करते की बाबा ती तीन भाषा नको. मग नक्की ही ही कमिटी नेमली कशाला आणि ही कमिटी म्हणजे काय नरेंद्र जाधवांच्या डोक्यात काय आहे, तुम्हाला काय वाटतं?
आम्ही हे ज्या दिवशी ही समिती आली नाही नाही ज्या दिवशी ही समिती आली म्हणजे एकोणतीस जूनला सरकारने शासन निर्णय रद्द केले संध्याकाळी आणि नरेंद्र जाधवांची समिती जाहीर केली. एक जुलैला तो शासन निर्णय आला. एकोणतीस जूनलाच पत्रकार परिषद पत्रकारांशी बोलताना मी असं म्हटलंय की सरकारने पूर्ण माघार घेतलेली नाहीये.
हम्म.
आणि आम्ही हेही म्हटलं की नरेंद्र जाधवांची समिती बरखास्त केली पाहिजे. याचं कारण नरेंद्र जाधव हे बालमानसशास्त्राचे तज्ज्ञ नाहीत.
बरोबर.
ते विद्यापीठाचे कुलगुरू होते, उच्च शिक्षणाचा त्यांचा काही अभ्यास असेल, पण बालमानसशास्त्र, बाल <clears throat> भाषा विज्ञान या गोष्टींचा त्यांचा अभ्यास नाही.
बरोबर.
आणि त्यामुळे खरं तर नरेंद्र जाधवांनी शहाणपणाने हे पद मला नको असं म्हणायला पाहिजे होतं, पण तो काही त्यांचा पिंड नाहीये. सरकार जे काही देईल ते घेणं हा त्यांच्या आवडीचा भाग आहे. सरकारने राज्यसभा दिली, त्यांनी राज्यसभा घेतली. सरकारने किंवा संघ परिवारातल्या लोकांनी त्यांच्याबरोबर व्यासपीठ शेअर करण्याची तयारी दर्शवली, जाधवांनी त्याला हो म्हटलंय. त्यामुळे जाधव हे असा काही पाठीचा कणा असलेले गृहस्थ आहेत असं मला अजिबात वाटत नाही. प्रश्न असा आहे की जर मुख्यमंत्रीच सगळा निर्णय घेणार असतील तर नरेंद्र जाधवांच्या समितीची गरज नाहीये.
हा.
आणि आतापर्यंत नरेंद्र जाधवांच्या समितीत फक्त नरेंद्र जाधवांचीच नेमणूक झाली आहे, बाकी कोण लोक आहेत त्या समितीमध्ये हे सरकारने जाहीर केलेलं नाही.
बरं. अच्छा, एक सदस्य.
मग ही एकसदस्यीय समिती आहे का? आणि बहुसदस्यीय समिती असेल तर नरेंद्र जाधवांची नेमणूक झाल्यानंतर आता जवळपास वीस दिवस होत आले. वीस दिवस सरकारला लागतात त्या समितीतली माणसं नेमायला. आणि सरकारने असं म्हटलं होतं काही दिवसांपूर्वी की आम्ही महाराष्ट्रातल्या साडेचारशे तज्ज्ञांशी बोललेलो आहोत तिसऱ्या भाषेची सक्ती करण्याच्या अगोदर.
बर.
तर आमचं म्हणणं असं आहे की हे जे साडेचारशे लोक आहेत, जे कोणी आहेत, त्यांची नावं तुम्ही महाराष्ट्र सरकारच्या संकेतस्थळावर टाका, नावं, ईमेल I D आणि मोबाईल.
बर. बरोबर.
आम्ही त्यांना पत्र लिहू आणि त्यांना विचारू की त्यांची तज्ज्ञता काय आहे आणि दुसरं म्हणजे कोणते निकष वापरून त्यांनी तिसऱ्या भाषेची सक्ती करावी असं सरकारला सुचवलेलं आहे.
बरं.
तर आता तेच म्हणणं जेव्हा कधी नरेंद्र जाधवांच्या समितीचा कोरम पूर्ण होईल तेव्हा नरेंद्र जाधवांनाही आम्ही हे विचारू, त्यांच्या समितीतल्या लोकांना हे विचारू.
बर बरोबर.
पण मला खात्री आहे की नरेंद्र जाधवांना स्वतंत्रपणाने काहीच करता येणार नाही. जे काही करायचं ते मुख्यमंत्री करतील. कदाचित एखादी भाषा शिकवण्याच्या ऐवजी तंत्रज्ञानच शिकवा, ए आय शिकवा असं काहीतरी जाधव सुचवतील. कारण जाधवांनी असं म्हटलंय की हे, हे धोरण दोन हजार वीसच्या अगोदर आलेलं आहे, म्हणजे वीसला अंमल वीसला ते स्वीकारलं गेलं, पण त्याची प्रक्रिया आधी पाच वर्ष चालू होती. त्याच्यानंतरच्या काळात ए आय सारखं तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्तेसारखं तंत्रज्ञान खूप वाढलंय, त्यामुळे आपला फोकस त्याच्यावर असला पाहिजे असं जाधव वारंवार सांगतायत. मला असं वाटतं की समित्यांची कामं पारदर्शकपणे करायला पाहिजे, पण ती इतकी पण पारदर्शकपणे करायला नको की तिथं चर्चा व्हायच्या अगोदर महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेला नरेंद्र जाधवांनी त्यांचा अजेंडा समजावून सांगावा. पण जाधवांच्या तो वृत्तीचा भाग आहे, मला पहा आणि फुले वाहा ही जी त्यांची वृत्ती आहे त्या वृत्तीतनं ते येतं. त्यामुळे त्यांच्या अधिकाधिक बोलण्याचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो.
सर, शेवटचा प्रश्न विचारू विचारतो. तुम्ही मगाशी बोललात की जे बालशास्त्र आहे, तर बालशास्त्रानुसार हा निर्णय कसा योग्य अयोग्य आहे त्या संदर्भात जरा.
शिक्षणशास्त्रानुसार, बालमानसशास्त्रानुसार, मी अनेकदा मुख्यमंत्र्यांनी पण आपल्याला एक दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, शिक्षण मंत्र्यांनी पण केला, की एका वेळेला मुलं खूप भाषा शिकू शकतात, एका वेळेला मुलं जास्त भाषा शिकतात हे बरोबर आहे, पण भाषा शिकण्याचे काही क्रम आहेत. म्हणजे ज्या वेळेला रामकृष्ण मोरे यांनी आपल्याकडे पहिलीपासून हिंदी इंग्रजी आणलं त्यावेळेला अशोक केळकरांसारख्या तज्ज्ञांनी म्हटलं होतं की इंग्रजी आणलं पाहिजे, समाजाचा रेटा आहे म्हणून.
हो. बरं.
पण आता नवीन शैक्षणिक धोरण सुद्धा काय सांगतं, नवीन शैक्षणिक धोरण असं म्हणतं की आठ वर्षाचं मूल होईपर्यंत फक्त मातृभाषेत त्यांनी शिकलं पाहिजे. जर आणि जर तुम्ही नवीन शैक्षणिक धोरण शब्दशः अंमलात आणताय असं आपल्या सरकारचं म्हणणं आहे, तर मग तुम्ही आठवी पर्यंत, आठ वर्षाचं मूल होईपर्यंत महाराष्ट्रातल्या मराठी सोडून इतर सगळ्या शाळा बंद करून टाका. ती हिंमत आहे का सरकारमध्ये?
अशोक केळकरांनी रामकृष्ण मोऱ्यांच्याही निर्णयाच्या वेळेला म्हटलं होतं की पहिली भाषा एक तीन चार वर्ष मूल नीट शिकून झालं की पाचवीत दुसरी भाषा, आठवीत तिसरी भाषा हा योग्य क्रम आहे.
बर.
आता बरेचदा मुख्यमंत्री आणि इतरही मंडळी काय म्हणतात, इंग्रजीला तेव्हा तुम्ही का नाही विरोध केला? इंग्रजीला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी तेव्हा विरोध केलाच होता, प्रचंड विरोध झाला होता.
प्रचंड विरोध झाला.
पण त्यावेळेला नरेंद्र त्यावेळेला रामकृष्ण मोऱ्यांनी असं म्हटलं की ब्राह्मणांच्या मुलांनी परदेशात शिकायचं, बहुजनांच्या मुलांनी शिकायचं नाही का?
हां.
आता हे जे आहे हे भाषिक, हा भाषिक युक्तिवाद नाहीये, हा जातीचा युक्तिवाद आहे.
बरोबर. बरोबर.
आणि महाराष्ट्रात ज्या प्रकारची जातीय दुफळी होती त्यामुळे लोकांना तो युक्तिवाद तेव्हा पटला आणि त्यामुळे रामकृष्ण मोऱ्यांचा एक अशैक्षणिक निर्णय जनमताच्या रेट्यामुळे अंमलात आला.
पटला. हो. बरोबर.
गेल्या वीस बावीस वर्षामध्ये मराठी माध्यमातल्या मुलांचं मराठी आणि इंग्रजी एका वेळेला शिकून त्यांच्या इंग्रजीचा आणि मराठीचा दर्जा आता काय आहे?
बरोबर.
गुणवत्ता खरंच समृद्ध झाली आहे का? मुलांना खरंच चांगलं इंग्रजी आणि चांगलं मराठी येतंय का? आणि शिक्षणशास्त्राच्या दृष्टीने हा निर्णय बरोबर आहे की चूक आहे याचं ऑडिट सरकारने केलं पाहिजे, समाजाने पण केलं पाहिजे. आणि त्या पार्श्वभूमीवर आम्ही असं म्हणतो की जर दोन भाषा एकाच वेळेला शिकवून इतका तोटा झाला आहे तर तिसरी भाषा शिकवून महातोटा होईल.
बरोबर. हो.
आणि विशेषतः आदिवासी समाजामध्ये जिथे कोरकू आहेत, गोंड आदिवासी आहेत, वारली आदिवासी आहेत, या वऱ्हाडी बोलणारी मुलं आहेत, या सगळ्या बोली बोलणाऱ्या मुलांच्या दृष्टीनं त्यांची बोली ही पहिली भाषा आहे, मराठी ही दुसरी भाषा आहे, इंग्रजी ही तिसरी भाषा आणि चौथी भाषा तुम्ही त्यांच्या बोकांडी मारताय ती हिंदी आहे.
हो. बरोबर. बरोबर.
यातनं मुलांच्या गळतीचं प्रमाण प्रचंड वाढेल, कारण ती मुलं शाळेमध्ये तगूच शकणार नाही.
बरोबर.
या दृष्टीनं पाहता बालमानसशास्त्र, शिक्षणशास्त्र, भाषा विज्ञान आणि कॉमन सेन्स या चारही पातळ्यांवर सरकारचा हा निर्णय गंभीर चुकीचा होता आणि त्यामुळे तो सरकारने घेतला याचं कारण निखळ राजकीय आणि सांस्कृतिक राष्ट्रवादाचं आहे.
हां. अच्छा.
त्यामुळे सरकारच्या या आंदोलनाच्या आंदोलनाला विरोध म्हणून किंवा सरकारच्या या भूमिकेला विरोध म्हणून महाराष्ट्रभरात जाऊन आम्ही तिसऱ्या भाषेची सक्ती फक्त नाही, एकूण महाराष्ट्रातल्या शिक्षणाची स्थितीगती याच्याबद्दल लोकांशी बोलणार आहोत आणि त्यातनं मला वाटतं जनमत संघटित व्हायला मदत होईल.
अ, सर, मी खरं तर शेवटचा प्रश्न विचारला होता, परंतु मला अचानक एक प्रश्न सुचला की हे जे अंधभक्त आहेत किंवा भाजपची मंडळी आहेत ते एक संभाजी महाराजांचं उदाहरण देतात की शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना अनेक भाषा लहानपणी शिकवल्या होत्या, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
असं आहे की संभाजी महाराज बहुश्रुत होते, बहुभाषिक होते. त्या काळामध्ये समाजातल्या वरच्या थरामध्ये, आर्थिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या वरच्या थरांमध्ये शाळा नावाची पद्धत सर्वसाधारण माणसांना जी आता उपलब्ध आहे ती नसल्यामुळे कोणत्या टप्प्याला मुलांना काय शिकवलं जावं हे तुमच्याकडे संसाधन काय आहे त्याच्यावर अवलंबून होतं. त्यामुळे शिवाजी महाराजांनी जर काही शिक्षक नेमले असतील किंवा शहाजी राजांनी शिवाजी महाराजांच्यासाठी काही शिक्षक नेमले असतील तर आज आपण त्या प्रकारच्या मध्ययुगीन व्यवस्थेत नाही आहोत.
आज आज गेल्या दोन तीन चारशे वर्षांमध्ये युरोपात, अमेरिकेत आणि आशियासारख्या भारतासारख्या देशामध्ये सुद्धा शिक्षणशास्त्र, बालमानसशास्त्र पुरेसे विकसित झालेलं आहे. त्यामुळे तेव्हा एखाद्या विशिष्ट पद्धतीच्या शिक्षणामुळे एखादी व्यक्ती अभूतपूर्व बुद्धिमत्ता असलेली बहुश्रुत झाली असेल याचा अर्थ त्या काळच्या महाराष्ट्रामध्ये सगळे लोक संभाजी महाराजांच्या सारखे बहुभाषक आणि विद्वान होते असं म्हणता येत नाही. आपण जेव्हा शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणाचा विचार करतो त्यावेळेला प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या शिक्षणाचा विचार केला पाहिजे. त्यामुळे जे तळचं मूल आहे आणि जे सर्वात गिफ्टेड वाटणारं मूल आहे यांच्यातलं अंतर कमीत कमी राहील हे बघणं हा शिक्षणाचा महत्त्वाचा उद्देश आहे. आणि त्यामुळे एखाद्या अत्यंत प्रतिभावान मुलाला काय जमेल याचा विचार करण्यापेक्षा मध्यम क्षमता असणाऱ्या हजारो लाखो मुलांना काय जमणार आहे याचा विचार करणं ही शिक्षण व्यवस्थेच्या सार्वत्रिकीकरणामध्ये, शिक्षण व्यवस्थेच्या लोकशाहीकरणामध्ये आपल्या सगळ्यांची महत्त्वाची नैतिक आणि भाषिक जबाबदारी आहे असं मी मानतो.
सर धन्यवाद, तुम्ही फार महत्त्वाची माहिती दिली आणि तुम्ही जी चळवळ उभी केलेली आहे ती महाराष्ट्रात तळागाळात जावं आणि त्याचा महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेला फायदा व्हावा अशी मी अपेक्षा आणि आशा व्यक्त करतो.
धन्यवाद तुषार. धन्यवाद.